नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. दोन्ही पायांच्या गुडघ्यांच्या खालील भागामध्ये म्हणजेच काफ मसल किंवा पोटरीच्या ठिकाणी वेदना होणे, तिथे पाय जडजड वाटल्यासारखे होणे, बर्निंग सेन्सेशन म्हणजेच जळजळ उत्पन्न होणे, अशी लक्षणे अनेक पेशंट्समध्ये दिसून येतात. अशा वेळेला त्यांच्या पायांचे परीक्षण केल्यानंतर असे समजते की तिथे शिरांचे एक जाळे तयार झालेले आहे, त्या शिरा थोड्याशा फुगीर झालेल्या आहेत आणि त्यावेळेला निदान होते ते म्हणजेच वेरिकोज veins चे. काफ मसल म्हणजेच पोटरीच्या ठिकाणी अशा प्रकारच्या शिरांचे जाळे निर्माण होणे, त्याचबरोबर ते थोडेसे फुगीर होणे, कधी कधी पुढची स्टेज म्हणजे या शिरांच्या जाळ्यांबरोबरच तिथे एखादी गाठ उत्पन्न होणे आणि त्या गाठीचे नंतर अल्सरमध्ये रूपांतर होणे, अशी पूर्ण प्रक्रिया घडून येते. त्यामुळे या वेरिकोज veins ला आपण प्रिव्हेन्शन किंवा लवकरात लवकर जेवढे निदान करू आणि यासंबंधी जेवढे लवकर उपचार करू तेवढ्या याच्या पुढे वाढत जाणाऱ्या स्टेजेसला आपण प्रतिबंध करू शकतो. मग या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की या वेरिकोज veins साठी आपण काय उपाय करू शकतो, त्याची काय सामान्य लक्षणे आहेत आणि त्याचबरोबर हे कशामुळे उत्पन्न होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. या वेरिकोज veins चे जाळे नेमकी तयार तरी कसे होते, यामागची फिजिओलॉजी काय, हे थोडक्यात आपण इथे समजून घेऊया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये दोन महत्त्वाच्या रक्तवाहिन्या असतात. एक म्हणजे artery, ज्याला धमनी असे म्हणतो, आणि दुसरी म्हणजे वेन, ज्यालाच नीलिका असे सुद्धा म्हणतो. सगळ्यांनाच माहिती आहे की artery म्हणजेच धमन्यांद्वारे आपल्या शरीरामध्ये शुद्ध रक्ताचा पुरवठा किंवा शुद्ध रक्ताचे वहन होत असते आणि नीलिका म्हणजेच veins आपल्या शरीरामध्ये अशुद्ध रक्ताचे वहन करत असतात, ज्यालाच deoxygenated ब्लड असे सुद्धा म्हणतात. आपल्या हृदयाकडून शुद्ध रक्ताचा पुरवठा हा आपल्या संपूर्ण अवयवांपर्यंत जात असतो. त्याचप्रमाणे आपल्या पायांकडून गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे वरच्या दिशेने आपल्या शरीरामध्ये नीलिका म्हणजेच veins या अशुद्ध रक्ताचे वहन करत असतात. बाजूला दिलेल्या आकृतीप्रमाणे ज्या वेळेला शुद्ध रक्त हे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने आपल्या शरीरामध्ये वाहत असते, त्याचप्रमाणे अशुद्ध रक्त हे गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे वरच्या दिशेने आपल्या शरीरामध्ये वहन होत असते. आणि हे अशुद्ध रक्त पुन्हा मागे फिरकू नये म्हणून तिथे एक प्रकारची झडप किंवा valves असतात.
आता या वॉल्व्सचे कार्य ज्या वेळेला व्यवस्थित चालू असते त्यावेळेला वरच्या दिशेने जाणारे जे रक्त आहे ते पुन्हा मागे फिरत नाही, परंतु ही वॉल्व किंवा ही झडप कुठेतरी थोडीशी अपूर्णरित्या ओपन राहिली तर तिथून वरती जाणारे जे रक्त आहे ते काही अंशी मागे फिरते आणि तिथे ते जमा होऊन राहते. म्हणजेच आपल्या झडपांचे किंवा या वॉल्व्सचे कार्य सुरळीत नसते आणि अशा प्रकारे हे जमलेले रक्त पुढे या सिरांचे जाळे निर्माण करते आणि त्यालाच वेरिकोज veins असे म्हणतात. सिराज ग्रंथी म्हणून ayurveda मध्ये वेरिकोज veins चे वर्णन आपल्याला आढळून येते. ह्या वेरिकोज वेन होण्यामागची सामान्य कारणे कुठली? तर ज्या व्यक्तींची ड्युटी ही स्टँडिंग आहे, म्हणजेच ज्या व्यक्तींना उभे राहून त्यांचे काम करावे लागते अशा व्यक्तींमध्ये वेरिकोज veins चे प्रमाण जास्तीत जास्त आढळते. म्हणजेच साधारणतः बस कंडक्टर ज्यांची ड्युटी सतत उभ्याने असते, त्याचबरोबर पोलीसवाले किंवा पोलीस लोक, तसेच लेबर जे लेबरचे काम खूप कष्टाचे काम करणारे लोक आहेत त्यांना सतत उभे राहून काम करावे लागत असते. त्याचप्रमाणे घरातील गृहिणी ज्या सतत उभ्या राहून काम करत असतात अशांमध्ये सुद्धा आपल्याला या वेरिकोज veins चे प्रमाण जास्तीत जास्त आढळून येते. आजकाल वेरिकोज veins चे प्रमाण हे ज्यांना obesity किंवा स्थूलता ही जास्ती आहे अशा व्यक्तींमध्ये हमखास आढळून येते. सततचे पाय दुखणे, वजन अतिरिक्त जास्ती असल्यामुळे पूर्ण भार हा तुमच्या पायांवरती असतो आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला वेरिकोज veins चा त्रास होऊ शकतो. तसेच ज्या व्यक्तींच्या आहारामध्ये खूप जास्ती पित्तकर आणि vaat वाढवणारे असे पदार्थ खाल्ले जातात तर अशांमध्ये सुद्धा या वेरिकोज veins चे प्रमाण जास्ती आढळून येते. वेरिकोज veins च्या पेशंट्समध्ये सामान्य लक्षणे कुठली दिसून येतात? ज्यांना वेरिकोज veins या स्टार्टिंग फेजमध्ये आहेत किंवा खूप कमी प्रमाणात आहेत त्या व्यक्तींमध्ये वेदनेचे किंवा दुखण्याचे प्रमाण सुद्धा कमी असते. खूप जास्ती काळ उभे राहिल्यानंतर त्यांना वेदना जाणवू शकतात. परंतु ज्यांना वेरिकोज veins चे प्रमाण हे जास्ती आहे अशा व्यक्तींमध्ये वेदनेबरोबरच सुजेचे प्रमाण सुद्धा दिसून येते, म्हणजेच स्वेलिंग आलेली दिसून येते. त्याचबरोबर वेरिकोज veins या फुगीर किंवा जाडसर दिसतात, तिथे दाह म्हणजेच बर्निंग हे सुद्धा लक्षण दिसून येते. पाय जखडल्यासारखे वाटतात किंवा पाय जड झाल्यासारखे वाटतात. अशा प्रकारची सामान्य लक्षणे वेरिकोज veins मध्ये दिसून येतात. आता ज्यांच्या नसा या खूप जास्ती फुगीर आहेत अशा व्यक्तींमध्ये त्या ठिकाणी कधी कधी रक्ताची गुठळी ही थोड्या मोठ्या आकाराची दिसून येते आणि तिथे खूप जास्ती वेदनेचे लक्षण सुद्धा दिसून येते. वेरिकोज veins साठीचे उपाय. ज्या व्यक्तींमध्ये वेरिकोज veins चे प्रमाण हे जास्ती आहे, रक्ताची गुठळी निर्माण झालेली आहे, तर अशा व्यक्तींना सर्जरी करण्याचा सल्ला दिला जातो.
ज्या व्यक्तींमध्ये वेरिकोज वेन्सचे प्रमाण हे कमी आहे, लक्षणे ही किरकोळ आहेत किंवा मध्यम प्रकारची आहेत, तर अशा व्यक्तींनी प्रतिबंधात्मक काय उपाय करावे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात सोपा उपाय म्हणजेच हा उपाय अगदी सगळेजण सहजरित्या करू शकतील. तो करायचा कसा, तर नियमितपणे झोपण्यापूर्वी 15 मिनिटे भिंतीला पाय टेकवून काटकोनात झोपणे. बाजूला दिलेल्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणेच झोपायचे आहे. 15 मिनिटे झोपण्यापूर्वी रेग्युलर हा व्यायाम करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या पायांमधील जो रक्तप्रवाह आहे तो सुरळीत होण्यास मदत होत असते. दुसरा सोपा आसन प्रकार म्हणजेच वज्रासन. वज्रासन घालणे सुद्धा अनेक जणांना सहजरित्या जमू शकते. फक्त ज्या व्यक्तींना गुडघ्यांचे त्रास आहेत, ज्यांना मांडी घालून बसता येत नाही, अशा व्यक्तींनी हे करणे टाळावे. वज्रासन घालणे ज्यांना शक्य आहे त्यांनी नियमितपणे रोज सकाळी आणि रात्री 2 वेळेस तरी वज्रासनात बसावे, ज्यामुळे तुमच्या पायांवरती योग्यरित्या दाब पडतो आणि त्यामुळेच तुमच्या ज्या valves किंवा झडपा आहेत त्यांचे कार्य सुरळीत होऊन रक्तप्रवाह हा सुरळीत होतो. पुढचा सोपा व्यायाम प्रकार म्हणजेच ताडासन. हे सुद्धा अगदी सहजरित्या सगळ्यांना जमू शकते. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी असे 2 वेळा जरी तुम्ही ताडासनाचा व्यायाम प्रकार केला तरी सुद्धा वेरिकोज वेन्समध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आराम झालेला दिसून येतो. कंप्रेशन stalkings वापरणे. बहुतांश डॉक्टर वेरिकोज वेन्सच्या पेशंट्समध्ये अशा प्रकारच्या stalkingsचा वापर करण्यास सांगत असतात, ज्यामुळे पायांमध्ये एक व्यवस्थितरित्या दाब निर्माण होतो, कंप्रेशन निर्माण होते आणि त्यामुळे वेरिकोज वेन्सचा त्रास हा कमी जाणवतो. ज्या व्यक्तींना वेरिकोज वेन्सच्या ठिकाणी वेदना, सूज इत्यादी लक्षणे असतात तर अशा व्यक्तींमध्ये वैद्य योग्य औषधी तेलांचा वापर हा स्नेहनासाठी म्हणजेच पायांना मसाज करण्यासाठी सांगत असतात, कारण की जिथे वाताचे दुखणे आहे तिथे तेलाचा अभ्यंग हा झालाच पाहिजे. तेल कुठले वापरावे तर साधारणतः तीळ तेल किंवा एरंडेल तेल हे तुम्ही वापरू शकता, परंतु बहुतांश वैद्य हे आयुर्वेदिक औषधींनी सिद्ध केलेली तेल हे पेशंट्सना देत असतात. पेशंट्सच्या प्रकृतीनुसार या तेलांचे प्रकार बदलतात, ज्यामध्ये सहचर तेल, पिंड तेल, बला अश्वगंधा तेल अशा विविध तेलांचा समावेश होतो. त्यामुळे जर तुम्हाला औषधी सिद्ध तेल ही जर वापरायची असतील तर नक्कीच तुम्ही वैद्यांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. लहान आकाराची रक्ताची गुठळी आहे अशा व्यक्तींमध्ये आयुर्वेदिक वैद्य जळू किंवा जळवा लावत असतात, ज्याला जलोका लावणे असे सुद्धा म्हणतात. त्यामुळे सुद्धा हे अशुद्ध रक्त निघून जाते आणि वेरिकोज वेन्सच्या पेशंट्सना खूप आराम झालेला दिसून येतो.
त्याचबरोबर अभ्यंतर काही औषधांचा प्रयोग सुद्धा केला जातो. औषधे ही प्रत्येक व्यक्तीनुसार वेगळी असतात, त्यामुळे ती वैद्यांच्या सल्ल्याने घेणे योग्य. तर आज आपण वेरिकोज veins कशा तयार होतात, त्याची सामान्य कारणे कुठली, लक्षणे कुठली आणि आपण सोपे उपाय काय करू शकतो जे खूप महत्त्वाचे आहेत आणि करणे योग्य आहे हे समजून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत तो नक्की शेअर करा. धन्यवाद.